तर गुड मॉर्निंग. आता वाजले बघ आठ आणि मला पण उठायला झाला उशीर आणि मी पटकीने आवरलं, आंघोळ होती केली आणि खाली आली, झाडून काढलं, निम्मं राहिलं झाडून काढायचं. आणि आज पण करायचं बघा तांदळाच्या पापड्या, काल पण केल्या होत्या. आणि आता थोडी चूल पण केली, मिक्सरला बारीक पण केलं आणि त्याला आता आलंय आदान, त्याला हटायचं चिकाला. चला कसं हटते ते दाखवते आता तुम्हाला. तर इथं आत्यांनी काल पण चूल मांडलेली आणि तशीच चूल आहे, चूल काढलीच नाही. त्याला चांगलं आदान आले. ह्याच्यात काय काय टाकले आत्या?
काय जिरे मीठ तेल.
आणि इथं ही तांदळाचं.
हो.
आता मी ओतून घेते ह्याच्यात,
लय बघुले चिटकू नको, बघुले चिटकू नको.
लांब नव्हतं का
हां
झालंय हटून.
धर खाली, हं खाली.
पापड नुसतं सुकल्यात वल्याचे.
मग त्याला आता काढायचं.
आजी ती पापडे सुकलेत.
हा आता काढायच्या, त्याच्यावर पाणी मारायचं, पलटी करायचं, पाणी मारायचं, काढायच्या. आणि आता त्याच्या जागेवर दुसऱ्या टाकायच्या. खाली हो. गाठी घेऊ नको.
तर बघा माझं चहा पाणी सगळं झालंय आणि इकडं माझा स्वयंपाक पण झालाय. इकडे मी एक भाकरी बनवली, पाच चपात्या बनवल्या आणि हुलग्याचं कालवण बनवलं पातळ. आणि इकडे बघा बाहेर चिक पण आपला शिजलेला आहे. आणि आत्या गेल्यात वरती, चुलीवरती सगळं केलंय आत्यांनी. तर आता पातेलं घेऊन जायचंय वरती आणि भातोड्या घालायची, तेवढी माझी भाकर भाजते त्याच्यामुळे थांबली. तर पातेलं नेताना तुम्हाला दाखवते पातेलं आम्ही वरती कसं घेऊन जातोय. तर आता पातेलं घेऊन यायचंय वरती. चल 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 चल. पळवलं पातेलं दाजीनी. हे पळा पळा पळावर. तर कालच्या घातल्या इथं वाळायला. हा इकडं तयार करून ठेवलंय तोपर्यंत आत्यांनी.
घे कलर, कलरचे डबे घे.
हा आज खाट पुढे घेतला काय?
हम्म.
पातीला आणलंय बघा वरती. कलरच्या घालायच्या आधी
हा घाल शिजून, खालची खालच्या शिजून घाल की. घे घे घे.
धरा दुपळ.
गरज झाली पुन्हा होत नाही त्या.
कलरचे डबे आहेत की इथंच. हा धरा कलरचे डबे.
रेड कलरचे रेड.
आता मला नाही कळत तसलं रेड अँड रेड. लाल लाल ला म्हणतात का? हम्म.
राधा सर
चला आता आम्ही घालून घेतो भातवड्या. आला आला की कलरचा राधू. हे कलर कसं मिसळायचा?
ह्या बाजूला मी इकडून वाटतो, तू त्या बाजूला म्हणजे नुसतं फिरत पळून फिरत. त्याचं थोडं थोडं गोल गोल करायचं करायचं.
हा गोल गोलच की.
चला आता आम्ही भाताडे सगळं घालून घेतो.
मम्मी मी शूटिंग घेते.
ल
लय जाड राहते जर थोडं पातळ पण ती बाकीची बाकी.
लोक पप्पानी नसते करायचं. बघा आणि टाकते आणि मम्मी टाकते.
तिकडून जाऊ का बरोबर?
कुठं टाकणार? थांब, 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 थांब.
थांबा.
नाकाचं जरा ते काढ, तोंड नीट दिसत नाही. हा, इकडे बघ.
आता केलंय ही बघा कसं ग्रीन ग्रीन आणि व्हाईट
सर जरा थोडं थोडं.
व्हाईट पियुष पियुष म्हणलं तुला
इकडं नाही.
इकडं कुणी यायचं ना बरं का.
काय मम्मी
हम्म. तर बाहेर बघा खाड भरलाय सगळं, जागा काही पुरली नाही आम्हाला बाहेर, त्याच्यामुळे आता आम्ही घेतलंय घरात घालायला.
बघा हे बघा
ठीक आहे तिकडं. ए, कोण?
अरे मी इथं बोलते, बाहेर गेला.
ए, जिथं माणूस बोलतोय तिथं राहू दे की.
येतो कशाला आजी काय टाकते?
पोळतय सारखा. अरे सरकी.
जेवून जावा.